नमस्कार, mahasatta न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. भारतीय जनता पक्षाने खानापूर तालुक्यात भव्य कार्यकर्ता संवाद मेळाव्याचे आयोजन केलं आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत आणि आमदार गोपीचंद पडळकर यांच्या उपस्थित हा मेळावा होणार आहे. माजी समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर यांनी या मेळाव्याची माहिती दिली आहे. विशेष म्हणजे नुकताच भाजप प्रवेश केलेल्या वैभव पाटील यांना मात्र या मेळाव्याच्या निमित्ताने पुन्हा एकदा डावलल्याचे दिसून येत आहे. वैभव पाटील वरिष्ठ नेते, त्यांचा निर्णय वरिष्ठ पातळीवर होईल असे मत यावेळी ब्रह्मानंद पडळकर यांनी व्यक्त केलंय.
नेचर केअर फर्टिलायझर्सचे नैसर्गिक पेंडीयुक्त खत ग्रीन हार्वेस्ट, रासायनिक खतास सक्षम पर्याय.
खानापूर विधानसभा मतदारसंघात आमदार गोपीचंद पडळकर आणि ब्रह्मानंद पडळकर यांनी भाजपच्या नेतृत्वाखाली जोरदार मोर्चेबांधणी केली आहे. त्याचाच भाग म्हणून कार्यकर्ता संवाद मेळावा आणि पक्षप्रवेशाच्या माध्यमातून जोरदार तयारी सुरू झाली आहे. मंगळवार 22 जुलै रोजी प्रभुराम मल्टीपर्पज हॉल आळसंद येथे तालुक्यातील भाजप कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आणि कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याची माहिती ब्रह्मानंद पडळकर यांनी विट्यात पत्रकार परिषदेत दिली. या मेळाव्याला ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे, आमदार सदाभाऊ खोत, आमदार गोपीचंद पडळकर यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मात्र या मेळाव्याला नुकताच भाजपात प्रवेश केलेले खानापूर मतदारसंघाचे युवा नेते वैभव पाटील यांना निमंत्रणच दिले नसल्याचे स्पष्ट झाले आहे. वैभव पाटील यांना कार्यक्रमाला का बोलवले जात नाही असा प्रश्न विचारला असता ब्रह्मानंद पडळकर म्हणाले,
कसं आहे, ह्या भारतीय जनता पार्टीचाच मेळावा आहे, गटाचा काय मेळावा नाही. वैभव दादाच्या बाबतीमध्ये मला खरं तर मी छोटा कार्यकर्ता आहे. दादांच्या बाबतीमध्ये वरिष्ठ सारे तुम्हाला सांगतील. दादा भारतीय जनता पार्टीमध्ये आले आहेत म्हणजे ते भारतीय जनता पार्टीचेच नेते आहेत, त्याबद्दल काय दुमत नाही. येतील की येतील ते, अजून टाइम नाही. नाही नाही, आता आहे की आता पुढे अजून आहे मेळावा 22 तारखेला आहे.
जिल्हा परिषद नाही, आता तुम्ही नाव नाही ना म्हटलं म्हणून हा प्रश्न उपस्थित झाला.
नाही, नाही,
तुम्ही नाव वाचलं असतं तर हा प्रश्न झाला नसता ना.
बरोबर आहे, तुमचे म्हणणं योग्य आहे, त्याला वरिष्ठ त्यांना उत्तर देतील.
कोण आहे?
नाही नाही, इथं आता
मतदारसंघाची जबाबदारी
नाही, माझ्याकडे जरी असले तरी इथं आहेत आमची चंद्रकांत आहे, ज्या भाऊ येणार सांगतील ना. ज्यावेळी महायुती म्हणून आपण ज्यावेळी लढल त्यावेळी अजून फुल टाइम आहे त्याला. आता हे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा संवाद मेळावा आहे, अजून हा इलेक्शनचा नाही, ही सुरुवात आहे. ज्यावेळी आम्हाला वरिष्ठ घेणार ना, बरोबर आहे ना.
गटागटावर मेळावा घेणार आहे.
हे आता आता हो, पूर्व निवडणुकीची जर पूर्वतयारी असली तर ज्यावेळी आम्हाला वरनं आदेश देतील त्यावेळी आम्ही सर्वांना घेऊन
थेट सांगितलंय ना आपण महायुती म्हणून एकत्रित लढायचं.
नाही नाही नाही, अजून त्याला टाइम आहे. ही फक्त आमची जनजागृती चाललेली आहे की भारतीय जनता पार्टीमध्ये जे लोकांचा प्रवेश होतोय ते प्रवेश घ्यायचं चाललेलं आहे. हा 22 तारखेला तुम्हाला त्या दिवशी कमीत कमी
नवीन प्रवेश घेताय, पण जुने प्रवेश केलेला.
लोकांना अजून सामावून घेत नाही.
नाही, त्यांना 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 तर घेतलीच की त्यांनी वरिष्ठावर केलेला आहे प्रवेश. मी त्यांच्या एवढा मोठा वरिष्ठ नाही, मी एक छोटा कार्यकर्ता आहे. मी कार्यकर्त्याच्या मापाने बोलतोय.
नाही, पण आता सध्या खानापूर तालुक्याची जबाबदारी तर आपल्याच खांद्यावर आहे ना?
त्याच्याविषयी नाही, खानापूर aatpadi विसापूरची जबाबदारी जरी माझ्यावर असली तरी मी कार्यकर्ता म्हणून कार्यकर्त्यांचा प्रवेश आणि संवाद मेळावा घेतलेला आहे. त्यासाठी नामदार आता जयाभाऊ येणार आहेत आणि सदाभाऊ खोत आहेत, आमदार पडळकर साहेब आहेत, ते बोलतील या विषयावर.
अर्थातच वैभव पाटील यांनी थेट वरिष्ठ पातळीवरून भाजपात प्रवेश केल्यामुळे भाजपचा अंतर्गत संघर्ष अजूनही सुरू आहे. त्यामुळे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पडळकर बंधू आणि वैभव पाटील यांच्यातला संघर्ष संपणार की नाही अशी तालुक्यात सध्या चर्चा सुरू आहे.